कोकण रेल्वेच्या महाड तालुक्यातील विन्हेरे स्थानकावर लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबे मिळाल्यास शेतकरी, पर्यटक तसेच उद्योगधंद्यांना चालना मिळेल, अशी मागणी शिरसवणे गावातील प्रगतशील शेतकरी संतोष रघुनाथ भोसले यांनी केली आहे. संतोष भोसले यांनी राज्य सरकारच्या कृषी खात्याच्या सहकार्यानं साडेतीन एकर क्षेत्रावर तैवान जातीच्या पेरूची लागवड करून नवे उदाहरण निर्माण केले आहे. मात्र या फळांची विक्री मुंबईतील वाशी तसेच पुणे येथील एपीएमसी मार्केटमध्ये करावी लागते. ह्या बाजारपेठा दीडशे किलोमीटर अंतरावर असल्यानं वाहतूक खर्च शेतकऱ्यांना परवडत नाही. परंतु गावापासून अवघ्या एका किलोमीटरवर असलेल्या विन्हेरे रेल्वे स्थानकावर फारच कमी गाड्यांना थांबे असल्यानं शेतकऱ्यांना या सोयीचा लाभ घेता येत नाही. सध्या या स्थानकावर केवळ रत्नागिरी दिवा पाच शून्य एक शून्य तीन व सावंतवाडी दिवा एक शून्य एक शून्य पाच या दोनच गाड्यांना थांबे आहेत. मात्र या ठिकाणीच रेल्वेचे फारकेवाडी व दिवाणखवटी बोगदे असल्यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्या आधीपासूनच सायडिंगवर थांबवल्या जातात. त्यामुळे येथे काही मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबा दिल्यास शेतकऱ्यांच्या कृषी उत्पन्नाच्या विक्रीला मोठी चालना मिळेल. याबाबत भोसले यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करावा अशी मागणी केली आहे. विन्हेरे स्थानकाला थांबा मिळाल्यास पेरू, आंबा, काजू यांसारखी नाशवंत फळे मोठ्या प्रमाणात मुंबई, ठाणे, पुणे बाजारपेठेत सहज पोहोचतील. त्याचबरोबर पर्यटक व उद्योगधंद्यांनाही चालना मिळेल, असे संतोष भोसले यांनी सांगितले.
हे बघा, मी संतोष रघुनाथ भोसले, गाव शिरसवणे, तालुका महाड, जिल्हा रायगड. आपण मागच्या महिन्यात जी न्यूज बघितली होती शेतकरी मित्रांनो, आज चौदाव्या महिन्यानंतर माझ्या तैवान पिंक या जातीच्या बावीसशे झाडांची लागवड तीन एकरामध्ये आहे. याची आज हार्वेस्टिंग पहिला तोडा सुरुवात केलेली आहे. आज नाही म्हटलं तरी मी आज ह्या पहिल्या तोड्याला दोन ते अडीच टन माल उद्या परवा पुण्यामध्ये पाठवणार आहे. तरी ह्या वेळेस चांगला रेट आहे, त्यामुळं मी पहिला तोडा पुण्यात पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि दोन ते अडीच टन माल माझा आता पुण्याला परवाच्या याच्यामध्ये जाणार आहे. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना सांगेन की एक उत्तम प्रकारचं फळ या अडचणीच्या पावसाच्या सीझनमध्ये सुद्धा हे चांगल्या प्रकारचं फळ आज तयार झालेलं आहे आणि उत्तम क्वालिटीचं फळ आहे, एकदम कडक असं फळ आहे. सहा महिन्यांनी हे हार्वेस्टिंगला तोडायला सुरुवात केलेली आहे आम्ही. आज याला सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि सहा महिन्यानंतर आम्ही ह्या तोडायला फळं तोडायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे आमचं एका झाडाला नाही म्हटलं तरी एका एका तोड्याला पाच पाच ते सहा सहा किलो माल निघत आहे एका झाडापासून.
हे बघा, हे जवळजवळ साडेतीन एकर पूर्ण क्षेत्र आहे. या साडेतीन एकरामध्ये बावीसशे झाडांची लागवड केलेली आहे. हे अ, जवळजवळ आता हे सा सहाव्या महिन्यानंतर आम्ही छाटणी केलेली आहे. हे चौदा पंधरा महिना आता चालू आहे ह्या बागेला आणि पंधरा महिन्यात पहिलं पीक सुरुवात झालेली आहे. हां, काय बोलू? हां, हे बघा, माझी अ, या न्यूजच्या माध्यमातून अ, म- Pune A P M C market किंवा जे काही अ, Vashi A P M C market, माझे हे पूर्णपणे अ, जवळजवळ ऑर्गॅनिक पद्धतीचं हे फळ आहे, पूर्ण सेंद्रियवरती, कारण सेंद्रिय निविष्ट वापरूनच मी हे पिकवलेलं आहे. त्याच्यामुळं फळाची टिकण्याची क्षमता चांगल्या प्रकारची आहे. ज्यांना कुणाला हे हे फळ अ, अ, पाहिजे असेल किंवा खरेदीदारांना मी मा- विनंती करू इच्छितो की अ, माझ्याकडनं हे सेंद्रिय विषमुक्त फळ आहे, तर ते खरेदी करावं. माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर एकवीस सत्याऐंशी झिरो चार चोवीस. तर या नंबरवर संपर्क साधा. मी इथून फळ भरून पाठवण्याची व्यवस्था करू शकतो. नंबर पुन्हा माझा आहे का, अठ्ठ्याहत्तर एकवीस सत्याऐंशी झिरो चार चोवीस. सर्वसाधारणपणे ह्या एका कॅरेटमध्ये पिशवी कॅ कॅरीबॅग बाजूला केली आणि फॉर्मसहित जर माल भरला तर सोळा किलो माल बसतो. अं, कॅरेटचं वजन साधारण दोन किलो मायनस केलं तरी समजा चौदा किलो माल कॅरेटमध्ये न- नेट बसतो पेरू चोख. हे बघा, माझ्या शेताजवळूनच अं, ट्रेन कोकण रेल्वे जात आहे, परंतु मला त्या ह्या शेतीसाठी काहीच उपयोग नाही. तरी माझं तटकरे साहेबांना आव- विनंती किंवा आव्हान राहील की साहेब, जर एक दोन एक्सप्रेस जर ह्या अ, विन्हेरे स्टेशनला थांबल्या तर आम्हाला हे माल नेण्या आणण्यासाठी थोडंसं सोयीचं होईल. जर हे झालं तर आमच्या शेतकरीसाठी माल नेणं आणणं हे फार अ, सोपं जाणार आहे आणि क- कमी खर्चात होणार आहे. एवढी विनंती मी तटकरे साहेबांना करतो.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.